पिंपरी-चिंचवड शहरात मोशी येथील धनश्री हॉस्पिटलमध्ये गंभीर प्रकार घडल्याची घटना समोर आली आहे. उपचार घेत असलेला पेशंट शुभम पाठक यांच्या प्रायव्हेट रूममध्ये ते व त्यांच्या आई झोपले असता त्या रूममध्ये वॉर्डबॉय जाऊन झोपल्याने तो चोरी किंवा अतिप्रसंग करण्याच्या उद्देशाने आल्याचे पेशंटने Rajya Loktantraला सांगितले.
शुभम किरण पाठक. मी धनश्री हॉस्पिटलला ॲडमिट होतो. तर काल रात्री सुमारे दोन ते तीन दरम्यामध्ये एक इथला जो माणूस होता त्याने आमच्या रूममध्ये शिरून आईवर बघून म्हणजे वाईट दृष्टीने बघितलं त्याने. आणि त्याच्यानंतर आम्ही घाबरलो असल्यामुळं आम्ही काही सकाळपर्यंत ॲक्शन काही घेतली नाही. तर त्याच्यानंतर त्याने असं जे काही घडलं होतं ते काही घडू नये आमच्या बाबतीत किंवा आम्हाला काही त्याचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक कंप्लेंट दिली होती.
पोलिसांना बोलवलं होतं तुम्ही?
हो, पोलिसांना बोलवलं होतं. मी एकशे बारा नंबरला कॉल केला होता. पोलीस येऊन गेले. तर त्यांनी सगळं सांगितलं, ते येऊन बोलून पण गेले.
बरं, तुम्ही ॲडमिट किती तारखेला किती वाजता झाला होता?
आम्ही या इथं ॲडमिट झालो होतो तर आम्ही आठ तारखेला.
किती वाजता?
आठ तारखेला आम्ही साधारण बारा वाजता साडेबारा वाजता रात्री.
आणि हा जो घडला प्रकार किती वाजता झाला?
तो काल रात्री साडेतीन वाजता.
अ, रात्री साडे पहाटे तीन वाजता?
नाही, रात्री रात्री हा पहाटे साडेतीन वाजता.
पहाटे तीन वाजता. म्हणजे तुम्ही प्रायव्हेट रूम केली होती हॉस्पिटलमध्ये?
हो, प्रायव्हेट रूम केली होती. कारण की आम्हाला आम्ही प्रायव्हेट आले आले आम्ही डायरेक्ट सांगितलं होतं की आम्हाला प्रायव्हेट रूम द्या म्हणून.
हं, हं.
कारण की या गोष्टी लेडीज आमच्यासोबत असल्यामुळं मी ते प्रायव्हेट रूमचा निर्णय घेतला. पण त्याच्यामध्ये पण अशा काही गोष्टी घडल्या, त्यामुळं मी.
तुम्ही स्वतः पेशंट आहात, तुमच्या मदतीला आई होत्या तिथे आणि पहाटे अ, साडेतीन तीनच्या दरम्यान तो व्यक्ती कोण वॉर्ड बॉय आहे का कोण म्हणजे नेमकं?
हो. हो. वॉर्ड बॉय आहे.
अ, त्याला काय म्हणता येईल का मामा वॉर्ड बॉय काय होतं?
कंपाऊंडर.
कंपाऊंडर.
हां, येस.
क मामा का कंपाऊंडर काय असेल तो व्यक्ती, तो किती वाजता येऊन तुमचं दार ठोठावलं, काय प्रकार घडला नेमका?
मामा, हां. कम. त्याने आम्हाला आल्यानंतर पहिल्यांदा तो आला. आल्या
आला म्हणजे कसा आला? तुम्ही दार ठोठावलं का डायरेक्ट आला?
नाही, त्याने दार ठोठावलं.
हां.
आम्ही आधी दार बंद केलं होतं, कारण की काही पे मॅडम वगैरे इंजेक्शन वगैरे द्यायला येतील म्हणून आम्ही दार उघडंच ठेवलं होतं.
हां. हं.
आम्ही दार उघडं ठेवल्यानंतर त्याच्यानंतर तो आला.
हं.
आल्यानंतर त्याने डायरेक्ट त्याचं जे सामान होतं तो घेऊन आला आणि तिथं टाकलं.
हं.
पण त्याने आम्हाला सांगितलं नाही की आम्ही इथं झोपणार आहे.
हं, हं.
तर त्यांनी डायरेक्ट येऊन तिथे अंथरून टाकलं. आणि त्याच्यानंतर परत मला बघितलं त्याने आधी की मी झोपलोय का नाही झोपलोय.
हं, हं.
त्याच्यानंतर त्याला वाटलं मी झोपलोय, मी झोपल म्हणून तो दीड तास बाहेर गेला. त्याच्यानंतर परत अडीच वाजता येऊन त्यांनी दार ठोठवलं. मी आईला सांगितलं होतं की दार बंद कर.
हं.
त्यांनी परत येऊन दार ठोठवलं. मी म्हणलं मॅडम वगैरे असतील म्हणून दार उघड म्हणलं. तिने दार उघडलं. उघडल्यानंतर तो डायरेक्ट आला आणि परत त्यांनी माझ्याकडे एकदा पाहिलं आणि नंतर आईच्या पूर्ण शरीराकडे त्यांनी पाहिलं. म्हणून मी काल घाबरलो होतो, म्हणून मी काल काल काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. आज सकाळी नंतर मग मी आमच्या ज्या काकू होत्या त्यांना मी सांगितलं. त्यानंतर ते विषय आम्ही सगळा तिथं स्टाफच्या कानावर घातला.
मग स्टाफ तो नाईट ड्युटीला असताना तुमच्या प्रायव्हेट रूममध्ये येऊन अ, तिथं येऊन झोपण्याचं कारण काय होतं त्याचं?
आता ते त्यालाच माहिती. आम्ही काय काय त्याचं कसं होतं, त्यांनी शरीराकडे लक्ष दिलं तेच मला जरा संशय वाटतो.
असं काय वाटतंय का तो अतिप्रसंग करण्याच्या दृष्टीने आला होता किंवा चोरी करण्याच्या दृष्टीने आला होता?
हो हो नाही नाही अतिप्रसंगच वाटतोय मला, कारण की त्यांनी तिच्या चेहऱ्याकडे पूर्ण म्हणजे खालून ते वरपर्यंत झोपल्यानंतर त्यांनी सगळं ते निरीक्षण केलं त्याच्या.
किंवा अ, असं मध्यरात्री प- साडेतीन वाजता येऊन चोरी करण्याचा पण उद्देश असू शकतो का कदाचित?
हो, असू शकतो तसंही काही, कारण त्याच्या मनातलं आपण ओळखू शकत नाही ना त्यांनी काय केलं. पण मी ते पाहिलं, ते सांगितलं मी की
हे अ, आता हॉस्पिटल स्टाफ आणि पोलिसांच्या कधी निदर्शनास आणून दिलं तुम्ही?
मी आज सकाळी, कारण की काल रात्री मी घाबरलो होतो, त्यामुळे मी काही गोष्टी बोललो नाही.
हं. हं.
त्याच्यानंतर आमच्या ज्या काकू होत्या त्या घ- घरून आल्या, त्यानंतर मी त्यांना सांगितलं. नंतर त्या मॅडमनी मला विचारलं की आ, क- काय आहे, काय नाही. आम्ही त्यांना ओके सांगितलं, कारण की त्या आमच्या काकू येऊस तर मी काही बोललो नाही.
हं, हं.
मग त्यांनीच उघडकीला आणलं की मग त्या मॅडमनी मला विचारलं की काय कसं आहे.
हं, हं.
मग मी त्यांना सगळं सांगितलं. सांगितल्यानंतर त्यांनी काही गोष्टीचं फक्त म्हणले आम्ही त्याला कॅन्सल करतो, त्याला काढून टाकतो, एवढंच म्हणले.
हं.
त्याच्यानंतर आम्ही मग पुढं गुरुजींना बोलून हे आम्ही पुढं हे केलं.
तुम्हाला काय असं वाटतंय का, हा जो संबंधित व्यक्ती आहे, जुना जर यांचा स्टाफ आहे, तर आधी पण असे प्रकरण प्रसंग केले असतील असं वाटतंय का?
म्हणजे बोलण्यामध्ये एक मॅडमच्या बोलण्यामध्ये असं आलं, आम्ही तेव्हा मॅडम मला बोलत होत्या की असं एकदा मावशी होत्या इथल्याच, त्याच मावशींनी त्या पेशंटचं जे रूम होतं, स्पेशल रूम, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं शौचालय पूर्ण वापरलं होतं, असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
असा एक प्रसंग घडला होता इथे.
म्हणजे संबंधित हॉस्पिटलमध्ये असे वारंवार खाजगी रूम घेतलेला असताना पेशंटना जर का तिथं त्यांना डिस्टर्ब होत असेल स्टाफकडूनच, तर हे अ, हलगर्जीपणा हॉस्पिटलचा असा वाटतो का?
हो, हलगर्जीपणा हॉस्पिटलचा आहे.
आता तुमची ट्रीटमेंट पूर्ण झाली का? काय परिस्थिती?
नाही झाली. आता आम्ही घाबरलं असल्यामुळे आम्ही इथून डिस्चार्ज घेतलेला आहे आणि आमचा जो बाकीचा जो राहिलेला कोर्स आहे तो आम्ही घरीच करणार आहे दुसऱ्या डॉक्टर बोलून.
अच्छा, म्हणजे इथं तुम्हाला अ, सुरक्षित आणि व्यवस्थित ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतंय.
हां, आणि हो हो.
राज्य लोकतंत्रच्या प्रतिनिधीने या गंभीर प्रकाराबाबत रुग्णालयाशी संपर्क साधला असता डॉक्टरांनी त्या वॉर्डबॉयला कामावरून काढून टाकल्याचे सांगितले. तसेच भविष्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी हॉस्पिटल सर्वतोपरी काळजी घेईल असेही ते म्हणाले.
जो प्रकार घडला आहे तो नेमका काय होता? कारण पेशंटनी तर सांगितलं की त्याचे खाजगी रूम असताना त्या ठिकाणी एक आपला स्टाफ येऊन रात्रभर तिथं थांबला आणि त्याचा वेगळा उद्देश होता असं त्यांनी सांगितलं. तुमचं काय मत आहे?
अ, नमस्कार, माझं नाव डॉक्टर अश्विन भालेराव. मी वैद्यकीय डाय डायरेक्टर हॉस्पिटलचा आणि हॉस्पिटल मी पाहतो. कालचा जो प्रसंग झाला तो अत्यंत वाईट प्रसंग होता, तो व्हायला नाही पाहिजे. ॲक्च्युली मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो की माझ्या हॉस्पिटलमध्ये असं झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी माफी मागतो की असं व्हायला नको. पण त्याबद्दल जो जो प्रसंग झालेला आहे त्याच्याबद्दल आम्ही लगेच ॲक्शन घेतलेली आहे. जोही व्यक्ती इन्व्हॉल्ड होता त्याला आपण नोकरीवरनं बरखास्त केलेला आहे. त्याच्यावरची समोरची पण कारवाईसाठी आम्ही तयार आहोत. आम्ही समोरची कारवाई करतो आहे आता. आणि असे प्रसंग आपल्या हॉस्पिटलमध्ये आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये नको व्हायला हे फार महत्त्वाचं आहे. अशाही प्रसंगाने हॉस्पिटलचं नुकसान होतं किंवा पेशंटचं नुकसान होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्यासाठी पेशंट असतो, रोगी असतो. तो आमच्याकडे रोगाच्या उपचारासाठी आला असतो आणि त्या वेळेस जर असे प्रसंग होत असेल तर ते वाईट असतात. आणि ह्या ह्या आमच्या हॉस्पिटलमध्ये ह्या गोष्टीसाठी झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. आम्ही एकही कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये आम्ही गैरसोय करणारच नाही आणि लगेच ॲक्शन घेत असतो असे प्रसंग.
संबंधित जो व्यक्ती वॉर्ड बॉय जो कोणी आहे त्यांनी कुठली नशा विशा केली होती का असं काय निदर्शनास आले का?
त्याच्याबद्दल मला बोलता नाही येणार, कारण आम्ही ही रात्रीचा इव्हेंट होता आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळ दुपारी दीड दोन वाजता कळालं. त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मला काहीच नशेबद्दल काही बोलता नाही येणार आहे. ते त्याच्याबद्दल आम्ही आता व्यवस्थित त्याची विचारपूस करूयात, पण त्याच्याबद्दल मला तरी आत्ता नाही सांगता येणार.
तो जो तुमच्याकडे जो काही वॉर्ड बॉय आहे अ, त्याला काय मानसिक काही हे हे असेल का, असं वाटतंय का तुम्हाला काय नाही?
असं काही मेडिसिन वगैरेवर नाही आहे तो. आपल्याकडे त्याचं दिसून तर नाही आलं की त्याला काही असं काय असतं तर आम्ही पहिलेच बरखास्त केलं असतं, आपण पहिलेच त्याला नोकरीवर काढलं असतं. पण आम्ही आता ॲज ए डॉक्टर आम्हाला कळतं कोण मानसिकरित्या कोणी विकृत असेल तर तर आमच्या निदर्शनास तर मानसिकरित्या विकृत दिसलेला नाही आहे तो, त्याच्यामुळे आपण योग्यच ॲक्शन घेतली.
सं संबंधित स्टाफ किती दिवसापासून आपल्याकडं कार्यरत आहे?
तो एक वर्षाच्या वर आपल्याकडनं आपल्याकडे जॉईन आहे.
या आधी कधी असा प्रसंग आपल्या हॉस्पिटलमध्ये घडला आहे का?
नाही, आपल्याकडे असा एकही प्रसंग नाही झाला, कारण आम्ही बारकाईने मी ॲज ए वैद्यकीय अधिकारी इथे सगळ्या गोष्टींवर निग निगराणी ठेवतो आणि अशाकडे अशा तरी प्रसंग आपल्याकडे आतापर्यंत कधीच झाले नाही.
संबंधित व्यक्तीवर काय ॲक्शन केली आपण?
त्याला लगेचच इमिजिएटली आमच्या एच आरच्या डिपार्टमेंटमध्ये सांगून त्याला बरखास्त करण्यात, त्याला फोटो पाठवला, पेशंटला पण आपण भेटून त्यांना पण सांगितले, त्याला नोकरीवरनं काढलं. त्याची समोरची पण कार्यवाही आहे जे त्याच्यासाठी पण आम्ही रेडी आहोत आणि आम्ही ते करतोय आता थोड्या वेळात.
तुम्ही काही लीगल ॲक्शन घेणार असतात का संबंधित स्टाफच्या विरुद्ध?
येस येस लीगल ॲक्शन घेणार आहोत आम्ही त्यांच्याबद्दल. पोलीस कार्यवाही करू, पोलीसकडे फर्याद टाकू की अशा अशा प्रकारे आमच्याकडे गोष्ट झालेली आहे आणि ते समोरची कारवाई ते करतील.
पेशंटनी सांगितलं की तो मध्यरात्री येऊन दार ठोठावलं, आधी आला, काहीतरी त्याचं ठेवून गेला वस्तू, परत अ, तासाभराने आला आणि अ, त्याच्या अ, तिथं आई जी मदतीला होती पेशंटची, त्याच्याकडे वेगळ्या नजरेने न्याहाळून पाहिलं, परत झोपला, परत मध्यरात्री उठून असा काहीतरी तो अ, निहाळण्याचा प्रकार करत होता. याच्यातून त्याचं इंटेन्शन वेगळं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर?
हां, याच्यावर मला काही कमेंट करता येणार नाही. आता पेशंटनी जर म्हटलं असेल की अशा पद्धतीने त्याने केलं असेल, म्हणूनच त्यासाठीच तपासणी करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपण त्याची समोरची कारवाई करूयात.
आपल्याकडे त्या पेशंटने C C T V footage पण मागितलेला आहे.
हो, ते पण आप मी काढायला सांगितलेलं आहे माझ्या बाकी कर्मचाऱ्यांना की सी सी फुटेज जो बी जो आपल्याला विजिबल असेल तो आपण त्यांना फुटेज देऊयात.
तो जो वॉर्ड बॉय आहे तो अ, कुठला आहे, स्थानिक म्हणजे राहण्यास कुठ कुठं आहे तो?
तो पिंपरी एरियामध्येच राहतो, स्थानिक म्हणता येणार नाही, पण पिंपरी एरियात राहतो तो, राहायला इथेच आहे.
इथून पुढे आपल्या स्टाफकडून काय असं घडू नये याबद्दल आपण काय काळजी घेतली किंवा घेणार आहात?
त्याबद्दल लगेचच आम्ही मीटिंग भरवली. जसा इन्सिडेंट मला कळाला, आमचे जे कन्सर्न पर्सन असतात त्यांना आम्ही बोलून त्यांच्याशी मीटिंग घेतली आणि त्याच्याबद्दल वेग व्यवस्थित ट्रेनिंग असायला पाहिजे, दर महिन्याला ट्रेनिंग असायला पाहिजे, मीटिंग असायला पाहिजे. जी आमची कमिटी आहे त्या कमिटीमधल्या लोकांना परत बोलून त्यांच्याशी चर्चा करून याच्यावर काय ॲक्शन्स घेता येईल त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू फ्युचरमध्ये पण.